4,30,000 हायवेपासून, पुण्यामध्ये हायवेपासून फक्त 3 किलोमीटर बाजूला आणि तीन वेगवेगळ्या प्लॉटची माहिती आणि अगदी पुण्यामध्येच आणि तीन वेगवेगळ्या प्लॉट जे असणार आहे. बघा, 4 लाख 30 आहे किंवा 5 लाख 30 आहे किंवा बघायला गेलं 4 लाख 80 वाले सुद्धा प्लॉट आपल्याकडं उपलब्ध आहे वेगवेगळ्या जागेची. आणि अगदी अगदी बघायला गेलं 8 लाखामध्ये 10 गुंठे सुद्धा उपलब्ध आहे. एवढ्या सगळ्या प्लॉटिंगची किंवा शेतीवाली जागेची माहिती कुठं भेटणार? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणारच आहे आणि आजचा व्हिडिओ जो आहे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. कृपया मंडळी, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. 4 लाख 30 मध्ये 3 किलोमीटर पुण्यात आणि बघायला गेलं हायवेपासून 1च किलोमीटर आणि बघायला गेलं परत हायवेपासून 1 ते 1.5 किलोमीटर हे प्लॉट कुठं आहे? तर व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View channel आहे. मी काय 2 टक्केवाला एजंट ब्रोकर नाही आहे. अहो मंडळी, तुमच्यासाठीच कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी डाऊन पेमेंट, अक्षरशः फक्त 1च लाख रुपये डाऊन पेमेंट, या सगळ्या प्रॉपर्टी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणत असतो. म्हणजे Pune Property Views. बरेचसे लोकांना खूप जुने जुने व्हिडिओ भेटतात, कारण की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे. अहो, बाजूचा बटन आहे तो सबस्क्राईबचा बटन दाबवा आणि बेल आयकॉन घंटीला पण दाबवा. हे मोठमोठे यूट्यूबर बोलतात, कारण की काहीतरी फायदा आहे त्याच्यामध्ये. बघा मंडळी, आज नाही तर उद्या तुम्हाला घर आपले बनवायचे साहेब, जागा पाहिजेच, बरोबर ना? अहो, झोपडपट्टीमध्येच लोक बघत राहतात आणि झोपडपट्टीमधले एजंटच आपल्याकडून 2-2, 3-3% कमिशन खातात. पण इथं कमिशन घेण्याची बारी नाहीये, कारण की हा जो प्लॉट जो आहे पुण्यापासून फक्त फक्त एक 35 किलोमीटर अंतरावर सणसवाडी शिक्रापूर.
कासारी फाट्याच्याच इथं हा प्लॉट उपलब्ध आहे विक्रीसाठी आणि तुम्हाला जास्त नाही, फक्त 4,30,000 रुपयाचा रेट आहे. हायवेपासून फक्त 3 किलोमीटर आतमध्ये जायला लागणार आहे. आता इथं डाऊन पेमेंटची जी गोष्ट केलेली आहे तर फक्त 1च लाख रुपये आपल्याला डाऊन पेमेंट करायचं, 1 लाख रुपये. आणि नावावरती जे आपल्याला करायचं असेल तर 30,000 रुपये नावावरती करायला लागणार आहे. नावावरती 30,000 रुपये करायला लागणार आहे. मंडळी, फक्त 4,30,000चा हा प्लॉट. ह्यासाठी नंबर 9028750499, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नेहमीचा नंबर आहे. बरेचसे लोक बोलतात की नंबर तुमचा दिसत नाही, पण हे 4 मिनिटापर्यंत तुम्ही बघितलं किंवा 3 मिनिटापर्यंत बघितलं, धन्यवाद करतो म्हणून नंबर आपण देतो. बघा मंडळी, काही चांगल्या गोष्टीला वेळ तर लागतोच. आता बघा ना, हे फक्त हायवेपासून 1च किलोमीटर शिक्रापूरच्या इथंच कासारी फाटा मधला हा प्लॉट. कासारी फाटा नेमका कुठं आहे माहिती आहे आपल्याला? माहिती आहे का आपल्याला कासारी फाटा कुठं आहे? अहो, नगर रोड शिक्रापूरच्या पुढंच कासारी फाटा आहे. हायवेपासून 1च किलोमीटर आतमध्ये जायचं आणि त्या प्लॉटची किंमत जी आहे फक्त 5 लाख, हा 5 लाख किंमत आहे आणि 30,000 तुम्हाला पेपरला खर्च करायला लागणार आहे. आता हे नेमके हे जे प्लॉट जे आहे हे सुद्धा ॲग्रिकल्चर आहे. 11 लोकांमध्ये 7-12 खरेदी खत होणार आहे. हे जे तुम्ही प्लॉट बघतात ना, हे बघा, हे समोरचा प्लॉट, हे 5 लाख 30 वाले प्लॉट आहेत. वेगवेगळे 3-4 आपण प्लॉट ह्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे दाखवलेले. हे 4 लाख 30 वाले, कन्फ्यूज नाही व्हायचं. मी संपूर्ण डिटेल प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. आणि माझा नंबर घ्या, 9028750499. हायवेपासून 1 किलोमीटर आतमध्ये आणि जो प्लॉट जो आहे सणसवाडी शिक्रापूर कासारी फाट्याच्या इथं आहे. 5 लाख 30 आहे, 50% डाऊन पेमेंट आहे. MIDC परिसर आहे, सगळं काही MIDC परिसरामध्ये सगळं काही आपल्याला भेटणार आहे. अहो सगळं काय म्हणजे, अहो 10 लाखापेक्षा जास्त म्हणू शकतात कंपन्या. इथं 10 लाखाचं बोलतात, लाखो कंपन्या आहे राव बघायला गेलं. आणि जो MIDC जो परिसर स्टार्ट होतो तर वाघोलीपासून सनसवाडीपर्यंत, सनसवाडीपासून रांजणगावापर्यंत. चला, ह्या MIDCचं बोलतो आपण तर हे विसरू नका, पुणे सोलापूर रोडला यवतला आपल्याकडं 4.80 वाले सुद्धा प्लॉट आहे. ज्यांना आवड आहे, जे लातूरचे किंवा नांदेडचे किंवा आपले ह्या साईडचे लोक आहे, तर त्यांच्यासाठी यवतला प्लॉट आहे आपल्याकडं. यवतला बघायला गेलं 16 एकरचा प्रोजेक्ट आहे आणि या 16 एकरमध्ये 4,80,000चे प्लॉट बघा, हे समोरच आपल्याला दिसत आहे 4,80,000चे प्लॉट माझे पाठीमागं. मंडळी, विश्वास करा, काही जास्त चार्जेस वगैरे तुमच्याकडून खोट्या काय आपण हे करत नाही. कमिशन डायरेक्टली 4,80,000 डायरेक्टली तुमच्या नावावरती. पण तुम्हाला EMI आणि डाऊन पेमेंटवर पाहिजे असेल तर इथं तुम्ही 50% डाऊन पेमेंट, बाकीचं EMI तुम्ही हे पेड करून हे प्लॉट खरेदी करू शकतात. अतिशय सुंदर वातावरणामध्ये हायवेपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतर आहे आणि आजूबाजूला टोटल 3 ते 3.5 किलोमीटरच्या आसपास रेल्वे स्टेशन, शाळा, प्राथमिक शाळा, इंटरनॅशनल शाळा म्हणजे इंग्लिश शाळा आहे, कॉलेज आहे, मॉल आहे, अहो भाजी मार्केट आहे, नॉन व्हेजिटेबलसुद्धा मार्केट तुम्हाला इथं सापडणार आहे. फक्त आपल्याला काय माहिती का, झोपडपट्टीतून बाजूला हटून इथं आपल्याला यायला लागणार आहे. मंडळी, व्हिडिओ तर आपले वारंवार आपल्यासाठी येतच राहतात, पण ही 10 गुंठ्याची ऑफर फक्त 8 लाखामध्ये 10 गुंठे खरेदी खत सगळं सगळं काही. आता ह्या 10 गुंठ्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही 10 गुंठ्याचे पण व्हिडिओ बघू शकतात. पण मंडळी, आजच्या या 3 प्रॉपर्ट्याबद्दल आपण सांगितलं, तुम्हाला कशी माहिती वाटली काय, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही परदेशातून सुद्धा बघत असाल तर ते पण सांगू शकतात. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.